नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
एक BREAKING NEWS आपल्या समोर येते आहे. पुणे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री अविनाश गेहलोत यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे वाघोली येथे मोठ्या उत्साहात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या शिबिराचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते सरवण जाडम यांनी केलं. माळी समाज विकास संघ आळंदी पुणेचे उपाध्यक्ष पन्नालाल टाक यांच्या वतीने कॅबिनेट मंत्री अविनाश गेहलोत यांच्या 43व्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं होतं. उपसरपंच समीर आबा भाडले, माळी समाज विकास संघ आळंदी पुणेचे संस्थापक राजूराम पवार यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. विकास संघ आळंदी पुणेचे पदाधिकारी, बाबा रामदेव लोकसभा ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते. देवासी समाजाचे सामाजिक कार्यकर्ते तिलोक देवासी यांनी या शिबिरात प्रथमच रक्तदान करणाऱ्यांना रक्तदान केल्याने होणारे फायदे याची माहिती सांगितली. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.